नमस्कार, Shilpa's kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत आणि ही रेसिपी मी योग्य प्रमाणामध्ये तुम्ही 5 लोकांसाठी किती काय काय घेतलं पाहिजे हे सर्व साहित्य सांगितलेलं आहे. पाहूया चला. एक बीटरूट घेतलेला आहे मी, 4 टोमॅटो घेतलेले आहेत, 3 आलू घेतलेले आहेत आणि 3 कांदे घेतलेले आहेत, 1 गाजर घेतलेला आहे, 2 शिमला मिरची घेतलेले आहेत आणि पाव किलो फ्लावर घेतलेला आहे. हा अर्धा किलो आहे, मी याचा अर्धा घेणार आहे. आणि अर्धी वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत, तुम्ही फ्रोझन मटार पण वापरू शकता. आणि मसाले मी काय काय घेतलेले आहेत, मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कश्मीरी पावभाजी मसाला, लाल मिरची आपली साधी आणि कस्तुरी मेथी, आणि हे मी बटर घेतलेलं आहे. याचं सगळं साहित्य मी किती प्रमाणात घेतलेलं आहे आणि किती ग्राममध्ये घेतलेलं आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेक करा. आणि 10 लोकांसाठी किती लागतं याचं पण मी प्रमाण सांगितलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते जरूर चेक करा. मी अर्धा किलो गोबीतला पाव किलो गोबी घेतलेला आहे आणि त्याला अर्ध कट करून मी बाजूला ठेवलेला आहे आणि याचे मोठे मोठे पीस कट करून मी हे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता आलू पण आपण त्याचे पील काढून घेऊया आणि याला पण असं रफली चॉप करून याला पण मी पाण्यामध्ये टाकून घेत आहे. आणि या आलूपासून मी इन्स्टंट चिप्स कसे बनवायचे याची पण रेसिपी टाकलेली आहे, ती पण तुम्ही नक्की पहा, खूप छान चिप्स होतात. आता मी हे काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले, 4 टोमॅटो बारीक चिरलेले आहेत, कॅप्सिकम 2 बारीक चिरलेले आहेत, 1 गाजर पण चिरलेला आहे आणि 1 बीटरूट पण चिरलेला आहे. आता आपण तयारी करून घेऊया. गॅसवर मी कुकर ठेवला आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर आलू, फ्लावर आणि मटर, गाजर आणि बीटरूट हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि याला आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. यामुळे पावभाजीची चव वाढते. आणि त्याचसोबत मी कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, मी आत्ता अर्धी पावडर टाकलेली आहे आणि त्याचसोबत आपली रेग्युलर लाल मिरचीची पण पावडर टाकलेली आहे, ती पण अर्धी टाकलेली आहे. आणि मी हे सगळं 2 मोठे मोठे चम्मच घेतलेले आहे आणि पावभाजीचा मसाला पण मी 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे, त्यातला अर्धा टाकलेला आहे. आणि इथे मी 1.5 चम्मच मीठ टाकलेला आहे. मीठ मी आत्ता जास्त टाकते कारण भाज्यांना व्यवस्थित मीठ लागावं यासाठी. आणि हे पूर्ण आपण असं तेलामध्ये गॅसची फ्लेम हाय करून परतून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण सुरुवातीला जे बटर घेतलं होतं त्यातलं अर्ध बटर मी टाकलेलं आहे आणि आपल्याला फक्त 1 कपच पाणी टाकायचं आहे, पाणी जास्त टाकायचं नाही. पाणी जास्त टाकल्यामुळे भाज्या शिजल्या जातात पण नंतर मॅश करताना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही आणि त्याच्या 3 ते 4 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मी इकडे आपल्या सिट्ट्या होतात तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊया. कढई ठेवलेली आहे, कढईवर मध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे आणि बटरमधलं अर्ध अजून बटर मी यामध्ये टाकलेलं आहे. बटर मेल्ट होण्याच्या आधीच आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिरची यामध्ये टाकायची आहे आणि याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 ते 3 मिनिटात तुम्ही याला परतून घ्या आणि परतल्याच्या नंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याला आपल्याला जास्त लालसर होईपर्यंत परतवायचं नाही आहे. जर कांदा लालसर होईपर्यंत परतवल्याच्या नंतर पावभाजीची चव बदलते. कांद्याला आपल्याला फक्त त्याचा कलर चेंज होईपर्यंत किंवा कांदा सॉफ्ट होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या लक्षात ठेवल्याच्या नंतर पावभाजी आपली एकदम आपण बाहेर जशी खातो ना तशीच होईल. आणि त्यासोबत कांद्याचा कलर बदलला, त्यामध्ये मी आता 2 मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि याचा वास निघून जाईपर्यंत, याचा स्मेल निघून जाईपर्यंत आपल्याला अद्रक लसूणला परतून घ्यायचं आहे. याला पण जास्त आपल्याला परतवायचं नाही आहे. आता अद्रक लसूण पण मी 3 ते 4 मिनटं परतून घेतलं. आता यामध्ये मी टोमॅटो टाकलेले आहेत आणि टोमॅटो छान सॉफ्ट व्हावं यासाठी मी अर्धा चम्मच मीठ टाकत आहे. मीठ आपण भाज्या शिजताना पण टाकलेलं आहे हे लक्षात ठेवा. आणि अर्धा चम्मच मीठ टाकल्याच्या नंतर याला परतून मी कवर करून 1 ते 2 सेकंद वाफ काढून घेतलेली आहे. हे पहा, छान टोमॅटो आपले शिजलेले आहेत. आता आपण पावभाजीच्या मॅशरनी याला सगळा मसाला असा मॅश करून घेऊया आणि मॅश केल्यामुळे छान असं एकजीव होतं हे सगळे मसाले. आता मसाल्याला थोडंसं आपण साईडला करून घेऊ. आता यामध्ये आपण बटर टाकून घेऊया. बटर टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला जे बटर दाखवलं होतं त्यातलंच बटर आहे आणि आपण सुरुवातीला जे पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर वाचवलेलं होतं ते मी इथं आता सगळं टाकलेलं आहे. थोडासा पावभाजी मसाला मी बाजूला ठेवलेला आहे आणि हे असं तेलामध्ये असं बटरमध्ये परतून घेतल्याच्या नंतर पावभाजीची चव वाढते आणि पावभाजीला एक छान असा कलर पण येतो. आणि बाहेर ठेल्यावर जी आपण पावभाजी खातो ते याचप्रमाणे बनवतात, त्यासाठी ही स्टेप तुम्ही स्किप करू नका.
अशीच तुम्ही पावभाजी बनवा, खूप छान आणि खूप टेस्टी होते. आता ते छान झालेलं आहे. आता त्याला मी कवर केलेलं आहे आणि आपलं कुकर पण झालेलं आहे. वाफ निघाल्याच्या नंतर मी त्याला मॅश करून घेतलेलं आहे. किती छान आपली भाजी शिजलेली आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे. आता मी झाकण काढलेलं आहे आणि यामध्ये आता आपली ही पावभाजीची जी भाजी शिजलेली आहे ही आता यामध्ये मिक्स करायची आहे. जी मी पावभाजी कुकरमध्ये शिजवली होती ती तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये जर काढून ठेवली आणि जेव्हा तुम्हाला आवश्यकता असेल पावभाजी बनवायची तेव्हा त्यातली थोडीशी काढून तुम्ही तडका दिला तरीही चालते. मी आत्ता सगळीच वापरलेली आहे आणि त्याला मिक्स केल्याच्यानंतर आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून मी पावभाजी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये शेवटी पुन्हा आपल्याला जे थोडंसं बटर उरलेलं होतं ते बटर आणि थोडासा जो पावभाजीचा मसाला उरला होता ते टाकून त्यावर एकदा पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आहे. ठेलेवाले हे करतात, खूपच छान चव येते यामुळे आणि किती छान कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला. आपण यामध्ये कोणताही कलर वापरलेला नाही आहे तरी पण किती छान कलर आलेला आहे, किती छान मस्त पावभाजी झालेली आहे. आणि याप्रमाणेच तुम्ही पावभाजी बनवा, खूप छान होते आणि मुलं पण आवडीनं खातील. आणि हा आमचा संडेचा बेत होता आणि संडेच्या बेतमध्ये आम्ही पावभाजी आणि कॉफी मार्बल केक बनवलेला आहे आणि कॉफी मार्बल केकचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जरूर पहा. आता मी पाव शेकून घेते. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्यावर मी बटर टाकलेलं आहे आणि बटरच्या नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा पावभाजी मसाला टाकते आणि लाल मिरची पावडर पण तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर आता मी हे पाव शेकून घेत आहे. याप्रमाणे तुम्ही पाव शेकून घ्या, खूप छान लागतात. आणि यानंतर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते की पावभाजी किती छान झालेली आहे. आणि तुम्ही पावभाजीची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबत बेल आयकॉनवर पण प्रेस करा, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे पहा, मी छान असे पाव शेकून घेतलेले आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोणती रेसिपी पाहण्यासाठी आवडेल ते पण मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. हे पहा, मी पावभाजी सर्व करून घेतलेली आहे. किती छान दिसते, किती छान कलर आलेला आहे आणि सुटतंय ना तोंडाला पाणी. मग त्यासाठी पावभाजी तुम्ही बनवा आणि पहा कशी झाली ती आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि Shilpa's kitchen पाहत.
कॉफी मार्बल केकच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेकआउट करा आणि मला फीडबॅक द्यायला विसरू नका.